Rashtraya Swaha.
नमस्कार, मी sharad ponkshe, rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता कालपर्यंत आपण असंख्य क्रांतिकारकांबद्दल बोललो आणि हे जे सगळं श्रेय जे क्रांतिकारकांचं होतं ते राष्ट्रीय काँग्रेसने लुटून नेलं. त्या राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेबद्दल, ही स्थापनाच कोणी केली आणि का केली? हे राष्ट्रीय काँग्रेसमुळं देशाला कधीही स्वातंत्र्य मिळालेलं नाही, कधीही नाही. अठराशे सत्तावन्न च्या स्वातंत्र्य युद्धानंतर अठराशे अठ्ठावन्न मध्ये ईस्ट इंडिया कंपनीचा अंमल समाप्त होऊन ब्रिटनच्या राणीचं राज्य सुरू झाल्यानंतर भारताच्या नागरिकांमधला असंतोष संपुष्टात आला. ह्या समजुतीमध्ये इंग्रज निर्धास्त होते, पण वासुदेव बळवंत फडके यांच्या सशस्त्र उठावानं त्यांना मोठा धक्का बसला. अठराशे सत्तावन्नच्या कटू आठवणी जागा झाल्या. वासुदेव बळवंतांसारखा इंग्रजांच्या चाकरीत असलेला माणूस इतका मोठा उठाव घडवून आणतो आणि त्या असंतोषाचा आपल्याला काहीच अंदाज लागत नाही हे पाहून इंग्रज हादरले. उद्या यापेक्षाही मोठ्या असंतोषाचा स्फोट झाला तर अठराशे सत्तावन्नची पुनरावृत्ती होऊ शकते या कल्पनेनं त्यांचा थरकाप उडाला, कारण त्यावेळी झालेल्या इंग्रजांच्या कत्तलींच्या आठवणी अजूनही ताज्या होत्या. सरकारी धोरणांच्या विरुद्ध असंतोष वाढू लागला तर त्याची खबर सरकारपर्यंत लगेच पोहोचावी आणि अधूनमधून या असंतोषाला व्यक्त होण्याची संधी मिळावी यासाठी काहीतरी यंत्रणा असली पाहिजे ही गरज ब्रिटिशांना वाटू लागली. ॲलन ऑक्टेवियन ह्यूम या शासन व्यवस्थेतील ज्येष्ठ ब्रिटिश अधिकाऱ्यानं याच्यामध्ये पुढाकार घेतला. इटावाचे कलेक्टर असताना त्यांनी अठराशे सत्तावन्नचा भीतीदायक अनुभव घेतलेला होता. अंगाला काळा रंग फासून, साडी नेसून, बुरखा घालून ते क्रांतिकारकांच्या हल्ल्यातून निसटले होते. या घटनेचा त्यांच्यावर मोठा परिणाम झालेला होता. वासुदेव बळवंत फडक्यांच्या उठावासारख्या एखाद्या घटनेची परिणती पुन्हा राष्ट्रीय स्तरावरील सशस्त्र स्वातंत्र्य युद्धामध्ये होऊ नये, नीट ऐका, यासाठी सरकार आणि जनता यांच्यामध्ये संवादाची एक यंत्रणा उभी करायचं त्यांनी ठरवलं.
न्यायमूर्ती रानडे यांची सार्वजनिक सभा, फिरोजशाह मेहता, नानाशंकर शेठ आदींची बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन, सुरेंद्रनाथ बॅनर्जींची इंडियन नॅशनल असोसिएशन या सगळ्यांना एकत्र आणून एक राष्ट्रीय पातळीवरचं व्यासपीठ उभं करावं अशी ही योजना होती. यातूनच इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली आणि त्याचं पहिलं अधिवेशन अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी मुंबईतील गोकुळदास तेजपाल संस्कृत कॉलेजमध्ये भरवण्यात आलं. बहात्तर प्रतिनिधींच्या उपस्थितीत व्योमकेश चंद्र बॅनर्जी यांनी अध्यक्ष तर सर ॲलन ह्यूम यांनी सचिव म्हणून निवड करण्यात आली. मित्रांनो, विचार करताय तुम्ही, भारताच्या स्वातंत्र्यासाठी म्हणून राष्ट्रीय काँग्रेस निर्माण झाला असा जो आपल्या सर्वांसमोर गैरसमज आहे आणि हे काँग्रेसवाले सातत्याने आपल्याला सांगतात की काँग्रेसने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्याचं स्थापनाच का झाली लक्षात आलं तुमच्या? आणि त्याचा पहिला सचिव कोण आहे? ॲलन ह्यूम. ब्रिटिशांच्या गुलामीतून स्वतंत्र होणं हा काँग्रेसचा हेतू मुळीच नव्हता. उलट ब्रिटिश राजमुकुटाशी त्यांची निष्ठा वादातीत होती. शासनातील वरिष्ठ जागांसाठी भारतीयांचा विचार व्हावा, काही कायदे कमी व्हावेत, न्यायसंस्थेमध्ये भारतीयांचा समावेश व्हावा यासारख्या अर्ज विनंत्या करणं हेच काँग्रेसचं काम होतं. यापैकी काही विनंत्या मान्य करून आपली राजवट कशी उदारमतवादी आणि जनतेच्या मागण्यांप्रती संवेदनशील आहे हे दाखवण्याची संधी ब्रिटिशांना यातून मिळवायची होती आणि ते याच्या यशस्वी, शंभर टक्के यशस्वी झाले. सत्तावीस डिसेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी काँग्रेसच्या नवव्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदावरून दादाभाई नौरोजी यांनी काढलेले हे उद्गार काँग्रेसची ब्रिटिशांबद्दलची स्वामीनिष्ठा आणि कौतुक यांचं द्योतक आहे. आजही जे संसदेमध्ये काँग्रेसचे बसलेत आणि जो त्यांचा नेता आहे जो राहुल नावाचा, त्याची परकीयांबद्दलची स्वामीनिष्ठा सातत्याने तो दाखवून देतो. परदेशात जातो आणि भारताबद्दल गरळ ओकतो, मातृदेशाबद्दल, मातृभूमीबद्दल तो गरळ ओकतो. ही आताची सुरुवात नाही आहे, ही अठराशे पंच्याऐंशी स्थापनेपासूनची आहे. आता दादाभाई नौरोजी काय बोललेत त्यांच्या शब्दात, Our faith in the instinctive love of justice and fair play of the people of the United Kingdom is not misplaced. I, for one, have not the shadow of doubt in the dealing with such a justice loving and fair minded people as the British.
याचा अर्थ असा की इंग्रजांचं राज्य संपवण्यासाठी नव्हे तर ते जास्तीत जास्त काळ टिकावं यासाठी काँग्रेसची निर्मिती झालेली होती. जनतेच्या असंतोषाची वाफ कोंडून तिचा स्फोट होऊ नये यासाठी अधूनमधून वाफ बाहेर सोडणारी सेफ्टी वॉल म्हणजे काँग्रेस पक्ष. जे आता नरेंद्र मोदींनी आल्यापासून चौदापासून जयघोष केला ना, काँग्रेस मुक्त भारत, त्याचं हे मूळ कारण आहे. लक्षात ठेवा मंडळी, इतिहास कधीच विसरू नका. इतिहास आपण विसरलो की इतिहास त्याची पुनरावृत्ती करून आपल्याला त्याची आठवण करून देतो. भारत पाकिस्तान फाळणी हा इतिहास आहे, धर्माच्या नावावर फाळणी हा इतिहास आहे. काँग्रेस इंग्रजांचं राज्य टिकावं म्हणून निर्माण झाली हा इतिहास आहे. या सगळ्याला पुरावे आहेत. काही तुरळक गलिच्छ लोक माझ्या व्हिडिओच्या खाली घाणेरड्या कॉमेंट्स करतात, त्यांना मला कळकळीने सांगावं असं वाटतं की मला शिव्या देण्यापेक्षा भारताचा खरा इतिहास वाचा. कधीतरी हे पुस्तक वाचा. डोळे उघडले तर उघडतील, नाही उघडायचे असतील तुम्हाला जर काँग्रेस आवडत असेल, राहुल गांधी तुमचा लोकप्रिय नेता असेल तर मग तुम्हाला लखलाभ. पण मी हा प्रयत्न करत राहणार. मंडळी, हा भाग इतका शेअर करा, इतका व्हायरल करा, लोकांना कळून दे काँग्रेसच्या जन्माचा खरा इतिहास. पुढच्या भागात. धन्यवाद.
Rashtraya Swaha.